कोकळगाव जिल्हा परिषद शाळेत प्रवेशोत्सुक नवागतांचे सुंदर स्वागत. शाळेचा पहिला दिवस विविध कार्यक्रमांनी सजला. मुख्य संपादक द्रोणाचार्य कोळी. शैक्षणिक वर्षाचा शाळांचा पहिला दिवस नवागतांच्या प्रवेशोत्सुक स्वागताने आणि विविध शैक्षणिक उपक्रमाने पार पडला. यावेळी लहान मुलांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. शाळेच्या प्रवेशद्वारावर पहिलीच्या नवीन विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांचे स्वागत पुष्प, खाऊ आणि फुगे देऊन करण्यात आले. वाजत गाजत विद्यार्थी, पालक, नागरिक, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य व शिक्षक यांनी गावातून नवीन विद्यार्थी यांची दिंडी काढली. सरस्वती पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. शाळा पूर्वतयारी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शाळा पोषक वातावरण तयार करण्यात आले होते. शाळेचे मुख्याध्यापक यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचे औक्षण करून गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी पुस्तके, बॅगा व पोषण आहाराचे वाटप करण्यात आले. आहारात गोड पदार्थ देण्यात आला. शेवटी पाठ्यपुस्तक आणि गणवेश वाटप करण्यात आले. पूर्वी मुलांना शाळेत दाखल करताना मुलांची रडारड असायची, पण या अनोख्या पद्धतीने शाळा प्रवेश झाल्याने मुलांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. असेच वातावरण वर्षभर राहील याची खात्री वाटते. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक दीपक कांबळे, वीरेंद्र चामे, एम I Tamboli, Vandana Kamble, Harinand Sagar, शालेय अध्यक्ष सुरेश लामतुरे, उपाध्यक्ष गोपाळ लामतुरे, लालामिया शेख, अतिश अगलावे, यशवंत वाघांना, सदस्या जनाबाई शिंदे, रीताताई लामतुरे, चंद्रकला कोळी, श्यामाबाई लामतुरे व विद्यार्थी पालकांची उपस्थिती होती.